नमस्कार, Yogita's Kitchen Recipe मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खमंग खुसखुशीत जिभेची चव वाढवणारी तसेच अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने बनवता येणारी लसणाची चटणी बनवून दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेणार आहोत. शेंगदाणे मध्यम आचेवर हलके डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे हलके भाजून घेतल्यावर इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. लसूणसुद्धा शेंगदाण्यासोबत हलकेसे डाग येईपर्यंत खमंग भाजून घ्यायचे आहेत. यामुळे चटणी जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता यामध्ये 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घालूया आणि सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. खोबरं भाजून झाल्यावर यामध्ये घालूया 1 चमचा जिरे आणि 2 चमचे पांढरे तीळ. तिळामुळे चटणीला मस्त खमंगपणा येतो, तसेच जिऱ्यामुळे छान चवही येईल. आता मध्यम आचेवर हे सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे, तीळ, खोबरं या सर्व जिन्नसाचा सुगंध पसरला आहे. आता गॅस बंद करूया. आता या गरम कढईमध्येच पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. तसेच चटणीला छान रंग येण्यासाठी मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालत आहे आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला चांगले असे मिसळून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सर्व थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. मध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि ही चटणी छान वाटून घ्यायची आहे. यामध्ये तेल किंवा पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. वाटताना मिक्सर चालू बंद चालू बंद करून चटणी वाटून घ्यायची. यामुळे आपली चटणी सुटसुटीत बनून तयार होते. ही चटणी भाकरी, चपाती किंवा थालीपीठ, डोसे कशाबरोबरही खायला खूप छान लागते. तसेच जिभेची चवही वाढवते. हवाबंद बरणी किंवा डब्यामध्ये ठेवली तर मस्त महिनाभर टिकते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.